तर स्वागत आहे तुमचं माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आज आहे मकर संक्रांत आणि आज पतंग उडवायला तर लागणार. मग काय आम्ही काढले दोन पतंग. मग काय आम्ही निघालो ह्या पतंग घेऊन. हे पतंग बांधायला लागणार म्हणून आम्ही आलो एका बाबाच्या इथं पतंग बांधायला. त्यांना लय एक्सपिरियन्स आहे पतंग बांधायला. आम्ही दरवर्षी यांच्याकडेच येतो पतंग बांधायला. चला, यांनी आम्हाला पतंग दिलेले आहे दोन बांधून. आता काय आम्ही निघणार आहे पतंग बांधायला. चला, आमचे पतंग झालेले आहे रेडी. आता आम्ही निघणार आहे. चला, गाडीची चावी घेतली आणि स्कूटी काढली आम्ही बाहेर. चला, आता गाडीवर बसलेलो आहे. आता आम्ही चाललो आहे पतंग उडवायला. आता कोणत्या तरी डोंगरावर जाऊ म्हणलं, मोठ्या डोंगरावर. चला तर बघू पतंग उडतो काय नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, लय मजा येणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तुम्ही नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चला तर आम्ही बघा ह्या पुढच्या डोंगरावर जाणार आहे पतंग उडवायला. आलेलो आहे पतंग उडवायला. गाडी तर का आम्ही खाली लावलेली आहे. आम्ही उंच डोंगरावर आलेलो आहे. चला तर बघू काय होतं पतंग उडवायला, बघू काय होतं. पहिला तर उडलाच नाही पतंग, मोठा पतंग. मग काय आम्ही छोटा पतंग काढला उडवायला. मग छोटा पतंग एवढा वर गेला ना, दिसत पण नव्हता. या कॅमेऱ्यात 10च एक्स आहे, तरी पण बघा केवढं उंच गेलं आहे. ते म्हणतात ना, छोटा पॅक बडा धमाका, तसंच काहीतरी होतं इथं. पतंग बघा किती वरती गेला आहे. दोऱ्याच्या गुंड्या फार संपत आलेल्या आहे. आता पुढच्या याच्यात तुम्हाला दिसणार पण नाही पतंग, पतंगच दिसणार नाही, एवढा वरच गेला आहे. सगळ्या 5 गुंड्या लावल्या होत्या दोऱ्याच्या, पतंगच दिसत नाही. आपला पतंग लय उंच गेला, तो छोटा पतंग सगळ्यात उंच गेला. मला थोडाफार पतंग उडवता येतो का नाही कमेंटमध्ये सांगा. ट्राय केला पण भरपूर उंच गेला पतंग. बघा पतंग बघा, दोऱ्याच्या गुंड्या फार संपल्या. आता शेवट पतंग खालीच पडला, लय लांब गेलेला पतंग. आता याला गुंडाळायला अर्धा एक तास तर जाईनच. एवढं ऊन लागत होतं तरी पण आम्ही पतंग उडवला. अवतार पार असला बेकार अवतार झालता ना, काय सांगू तुम्हाला. मग काय आम्ही निघालो आता घरी. पतंग झालेला होता उडून, म्हणून चाललो होतो आता घरी. आता आम्ही जाणार होतो यात्रेला. आमच्या गावाच्या शेजारीचं एक गाव आहे, त्या गावाची यात्रा आहे म्हणून आम्ही चाललो. आता माझ्या मित्राने एक गाडी आणली होती, त्या गाडीवर चाललो आहे आता बसून. थोडं मास्क लावून जावा, धूळबीळ उधळत होती म्हणून मास्क लावून चाललो. आता काय आम्ही निघालो यात्रेला. चला तर पाहूया. आता इथं मध्ये रस्त्यात आलो होतो. आता थोडंच राहिलं होतं, 2-3 किलोमीटर राहिलं होतं. ह्या गावाचं नाव आहे मोराची चिंचोली. हे गाव पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. आता आम्ही आलो आहे गावाच्या आतमध्ये. चला तर पाहूया. इथं आम्ही गाडी पार्किंग केली. इथं बघा बैल आहे. इथं आता बैलगाडा शर्यत चालू आहे. आता चला आम्ही जाऊया पुढं. आता इथं बैल गर्दी बघा किती गर्दी. इथं मंदिर आहे आमच्या गावाचं. आता काय इथं आम्ही थोडं हिंडलो. इथं थोडी स्टॉल दुकानं लागली होती. चला तर बघूया काय होतं. इथे भरपूर दुकानं लागली होती, स्टॉल लागले होते. मग काय माझा मित्र म्हणला चला गाडी बघायला जाऊ. मग काय आम्ही आलो डायरेक्ट गाडी बघायला. ते बघा एवढा फास्ट गाडा आला ना, तो बारीतच आला गाडा. बघा किती फास्ट पळाला. ह्या माणसांच्या चेहऱ्यावर आनंद बघा, किती उड्या मारते माणसे.
आम्ही इथं दोन चार गाडे बघितले बघा, कसले पळतात राव बैल, नाद नाही करायचा. तर मित्रांनो, आम्ही 7000 सबस्क्राईबच्या लई जवळ आहे. तुमचा सपोर्ट असेल तर लवकरच आपले 7000 सबस्क्राईब होतील, म्हणून लाईक अँड सबस्क्राईब करून टाका. मग काय आम्ही इथं उसाचा रस प्यायला आलो. इथं गर्दी लई होती, कसं तरी उसाचा रस पेलो आणि परत इथं ज्यूस प्यायला आलो. मग काय परत गाडे बघायला आलो. गाडे दोन तीन गाडे परत बघितले. मग काय म्हणलो आता चलावं घरी. आता काय निघालो घरी. तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटू.